बाबासाहेब ज्या वेळेला बाबासाहेबांचा अंत झाला त्यावेळेस काही नेत्यांनी बाबासाहेबांच्या प्रेतावरती हात ठेवून शपथा घेतल्या होत्या की बाबा हा तुमचा गाडा ओढता आला तर पुढे ओढत नेऊ, नाही तर याच ठिकाणी ठेवू, परंतु त्याचे तुकडे आम्ही करणार नाही. या शब्दाला कित्येक लोक जागले आपल्याला सर्वांना माहित आहे. आमच्यापेक्षा अभ्यासू वरिष्ठ ज्येष्ठ तुम्ही आहात आणि म्हणून तर बाबासाहेबांच्या विचारांना फक्त कार्यकर्त्यांनी जागलं नाही पाहिजे, तर ते सर्वांचं कर्तव्य आहे, सर्वांची जबाबदारी आहे. मग सामान्य माणसं असतील, कवी गायक असतील, माझ्यासारख्या गायिका असतील, नायक असतील, नायिका असतील. आणि म्हणून म्हणायचं आहे,
मिली है आजादी मगर दिल को अमन करार नहीं है, कि ऐसा लगता है वतन से किसी को प्यार नहीं है। खत्म करना है मनुवाद दुनिया से पवन, बुद्ध गौतम के सिवा कोई भी हथियार नहीं है।
आज एक तरफ अंबेडकर खिलाफ दुनिया सारी थी, धर्म के नाम पर चलने वाली उन गद्दारों की गद्दारी थी. आज लाख दुश्मन मेरे भीम का कुछ बिगाड़ ना सके, क्यों कि कलम भीम जी की तलवार से भी भारी थी, तलवार से भी भारी थी.
कलम भीम जी की तलवार से भी थी.
आज तुमच्या आमच्यासाठी बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण जीवन, संपूर्ण आयुष्य संपेपर्यंत लढत राहिले. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या संसाराची, पोटच्या मुलांची, स्वतःची काळजी कधीही घेतली नाही, केली नाही. ध्यास होता बाबासाहेब आंबेडकरांना या समाजाचा. आणि मग आता आम्ही काय करतोय? अनेक धर्माचा अभ्यास केल्यानंतर बाबासाहेबांनी बुद्धाचा धम्म निवडला. का निवडला तेही तुम्हाला सांगणार आहे. जे जे बाबासाहेब आंबेडकरांशी गद्दारी करतात अशा लोकांसाठी सांगत आहे की कुण्या देवाला निवद दावला, कुण्या देवाला निवद दावला, तुला कशाचा खजिना घावला, कुण्या देवाला निवद दावला, तुला कशाचा खजिना घावला. बाप खरा तो, बाप खरा तो. स्टेजवरती आलं का बाबासाहेब सांगायचा, आणि घरी गेलं, गावाला गेलं, आपले आईबाप तिकडे नेऊन घालायचे. असे हे बैमान जातीचे लोक आपल्या समाजामध्ये आणखी आहेत. आणि म्हणून म्हणायचं आहे, कुण्या देवाला निवद दावला, तुला कशाचा खजिना गावला, बाप खरा तो, बाप खरा तो, बाप भीमराव बाजूला ठेवला र, बारा बापाचा अंगारा लावला.
बाप खरा तो बाजूला ठेवला, बारा बापाचा अंगारा लावला. मंदा तांबे यांच्याकडनं 100 रुपये भेट आलेली आहे, आभार मानते. आणि त्यांनाही म्हणणं पटलेलं आहे की आपल्या समाजामध्ये असे गद्दार कित्येक लोक आहेत. 14 ऑक्टोबर 1956 साली बाबासाहेब आंबेडकरांनी तथागतांचा धम्म तुम्हाला दिला. अनेक धर्माचा अभ्यास केल्यानंतर बाबासाहेबांनी तथागतांचा धम्म का निवडला की ज्या धम्मामध्ये लिंबू चालत नाही, नारळ चालत नाही, नवस चालत नाही, उपवास चालत नाही, कोंबड्याचा बळी दिला जात नाही, बकऱ्याचा बळी दिला जात नाही, माणसाचा तर नाहीच नाही. असा स्वच्छ निर्मळ तथागतांचा धम्म बाबासाहेबांनी निवडला आणि 14 ऑक्टोबर 1956 साली नागपूर या ठिकाणी स्वतः बाबासाहेबांनी स्वीकारला आणि लाखो अनुयायांना दिला. 56 वर्ष बघा, 56 साली बाबासाहेबांनी धम्म दिला. काही आमच्यातले गद्दार आणखी सुद्धा त्यांची घरं स्वच्छ झालेली नाहीत. अलीकडच्या घरात पाहिलं तर आंबेडकर बाबा आणि आतल्या खोलीत गेलं का वेगळाच बाबा. मग माझ्या माय मावल्यांनाही विचारलं तर माझ्या माय मावल्या सुद्धा सांगतात, नाही आम्ही पूजा करत नाही, ही आमच्या सासूबाईचं आहे. त्यांची सासूबाई म्हणते नाही नाही माझे सासूबाई पूजा करत होते म्हणून मी करते. म्हणजे ही परंपरा तुम्ही चालूच ठेवलेली आहे. याला म्हणतात खायचं एकाचं आणि गायचं एकाचं. म्हणजे तुमचा आणखी बाबासाहेबांवरती परिपूर्ण विश्वास बसलेला नाही आणि म्हणून ही गद्दारी तुम्ही करताय. विचार करा, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी पोटची 4-4 मुलं जर तुमच्यासाठी मातीत घातली असेल आणि तुमचा उद्धार केला असेल, तुमच्या 70 पिढीचा उद्धार केला असेल, आज बाबासाहेबांच्या पुण्याने तुमची लेकरं मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये शिकतात, आज चांगल्या घरामध्ये राहता, चांगलं अन्न खाता, ही पुण्याई बाबासाहेबांची आहे, त्यांच्या त्यागाचं प्रतीक आहे. माता रमाईच्या आणि बाबासाहेबांच्या त्यागाचं प्रतीक आहे. आणि तुम्ही आणखी देवा देवाला जर भजत असताल आणि जे जे देवाला भजतील त्यांचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार. ज्या बाबासाहेबांनी फार हालापस्ता सहन केलेले आहे तुमच्यासाठी, आणि म्हणून म्हणत आहे, तू बाप खरा तो बाजूला ठेवला बारा बापाचा लक्ष द्यायचं आहे. खाऊन बापाचा लय भल मोठर, खाऊन बापाचा लय भल मोठर, फुगलं नगाऱ्यावानी हे पोट. तुझा तुपात पाची बोटर, तुझा तुपात पाची बोटर, आलं जेवायला सोन्याचं ताट. खाऊन बापाचं भलं मोठर, फुगलं नगाऱ्यावानी हे पोट, दुधा तुपात पाची ही बोटर, आलं जेवायला सोन्याचं ताट. आणि म्हणतो म्हणतो पाषाण दगड पावला, तुला कशाचा खजिना गावला? बाप खरा तो, बाप खरा तो, बाप भीमराव बाजूला ठेवला र, बारा बापाचा अंगारा.
बाबासाहेबाला बेमान होऊन कोण इकडे जातं, कोण तिकडे जातं. बाप या पक्षात तर लेक त्या पक्षात, एक नाही एकात, बाप नाही लेकात, अशी परिस्थिती आता सध्या डोळ्यासमोर उभी आहे आणि ती भोगतोय आपण सर्वजण. आणि म्हणून म्हटलेलं आहे, निळ्या भाता निळा निशाण, निळ्या भाता निळा निशाण, मान पान तिथं स्वाभिमान, निळ्या भाता निळा निशाण, मान पान तिथं स्वाभिमान. बाप म्हणाला, बाप म्हणाला सावली ही छान, बाप म्हणाला सावली ही छान, नाही ऐकेला वेड्या मुलानं, निळ्या भात निळा निशान र, तिथं मान पान, निळ्या भात निळा निशान र, मान पान तिथं स्वाभिमान र. असं का म्हणत आहे की महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी विष्णू शिंदे लिहितात की या देशाला विकणाराचे तुम्ही मतदार होऊ नका. मान पान स्वाभिमान जर पाहिजे असेल तर या देशाला विकणाराचे तुम्ही मतदार होऊ नका. अरे गुंडांच्या टोळक्याचे कोणी हकदार होऊ नका. या देशाला विकणाराचे कोणी मतदार होऊ नका. अरे गुंडांच्या टोळक्याचे कोणी सरदार होऊ नका. अरे काळ्या धनाचे कोणी हकदार होऊ नका. आणि आंबेडकरास कोणी गद्दार होऊ नका, गद्दार होऊ नका. निळ्या भात निळा निशाण, मान पान तिथं स्वाभिमान. बाप म्हणाला सावली ही छान, बाप म्हणाला सावली ही छान, ऐकेला वेड्या मुलानं. काळ्या पैशाच्या पाठीशी धावला, तुला कशाचा खजिना गावला, काळ्या पैशाच्या पाठीशी धावला, तुला कशाचा खजिना गावला. बाप खरा तो, बाप खरा तो, बाप भीमराव बाजूला ठेवला र, बापाचा अंगारा. या गीताचा शेवट करत आहे. शेवटी या गीताचे कवी महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी दत्ता शिंदे लिहितात, घर बापाचं सोडून जातो रे, घर बापाचं सोडून जातो रे, जळत्या घरात जाऊन राहतो. स्वार्थ साधायचं, स्वार्थ साधायचं साधन पाहतो रे, स्वार्थ साधायचं साधन पाहतो रे, आणि विकतो समाजा दलाली खातो. ज्या बाबासाहेब आंबेडकरांना हा मानपान स्वाभिमान तुम्हाला मिळवून देण्यासाठी फार हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या आहेत. जातीयतेचे घाव क्षणोक्षणाला बाबासाहेब आंबेडकरांना झेलावा लागले आहेत. तरीही बाबासाहेब एकटे होते. बाबासाहेब कुणाच्याही बापाला घाबरले नाही, कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत हजारो जातीवादी लीडर होते बाबासाहेबाला क्षणोक्षणी रोखण्यासाठी. पण एकटे बाबासाहेब आंबेडकर त्या जातीवाद्यांना सर्वांना भारी पडले. आणि म्हणून म्हटलेलं आहे की त्यावेळेस घर बापाचं सोडून जातो र, जळत्या घरात जाऊन राहतो. स्वार्थ साधायचं साधन पाहतोय र, विकतो समाजा दलाली खातो. आणि म्हणून म्हटलेलं आहे की हजारो संकटे आली पण भीम कधी झुकलाच नाही. विष्णू शिंदे लिहितात की हजारो संकटे आली पण भीम कधी झुकलाच नाही. अहो राहिला उपास पोटी पण भीम कधी सुखलाच नाही. हजारो संकटे आली पण भीम कधी झुकलाच नाही. राहिला उपास पोटी पण भीम कधी सुखलाच नाही. अरे भीम जेवढा शिकला तेवढा कोणी शिकलाच नाही. आणि म्हणूनच माझ्या भीमा पुढे कोणीही माईचा लाल कधी टिकलाच नाही, कधी टिकलाच. भावेश कांबळे बौद्ध विकास मंडळाचे कार्यकर्ते या आमच्या दादांकडनं 100 रुपये भेट आलेली आहे. आभार मानते. दादा थोडा विको द्या आणि इकडे मॉनिटर मध्ये आवाज वाढवा. बाप खरा तो बाजूला ठेवला, खरा बापाचा अंगारा. अरे काजू बदाम पिस्ता सुद्धा दुधाच्या उकड्यावर, काजू बदाम पिस्ता सुद्धा दुधाच्या उकड्यावर. अरे गांधी मजेत जगले पण तेज नव्हतं मुखड्यावर. काजू बदाम पिस्ता सुद्धा दुधाच्या उकड्यावर. अरे गांधी मजेत जगले पण तेज नव्हते मुखड्यावर. अरे माझे भीमराव या देशाचे शिल्पकार झाले, घटनाकार झाले, फक्त एका पावाच्या तुकड्यावर, एका पावाच्या तुकड्यावर. घर बापाचं सोडून जातो र, जळत्या घरात जाऊन राहतो. स्वार्थ साधायचं साधन पाहतो र, स्वार्थ साधायचं साधन पाहतो र, विकतो समाजा दलाली खातो.
जातीवाद्याचा झेंडा तो रवला, तुला कशाचा खजिना घावला? जातीवाद्याचा झेंडा तो रवला, तुला कशाचा खजिना घावला? बाप खरा तो, बाप खरा तो, बाप भीमराव बाजूला ठेवला र, बारा बापाचा अंगारा. तुला कशाचा खजिना घावला? बाप खरा तो, बाप खरा तो, बाप भीमराव बाजूला ठेवला र, बारा बापाचा अंगारा. माझे बंधू सनी साळवे हे आमच्या भाऊकडून सुद्धा 200 रुपये भेट आलेली आहे. आभार मानते, धन्यवाद.